छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त नवी मुंबईत शिवज्योत रॅलीचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुर्भे सेक्टर वीस मधील शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे शिवज्योत रॅलीचे आयोजन केले जाते छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिरातील अखंड तेवत असलेल्या समईतून ही ज्योत प्रज्वलित करून मंडळाचे कार्यकर्ते पायी चालत येतात ही परंपरा अविरतपणे सुरू असून यंदाचे हे पंचवीसावे वर्ष आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला माहित व्हावा यासाठी आयोजन करत असल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेषराव आडे यांनी सांगितले गेल्या पंचवीस वर्षापासून हा शिवज्योत रॅलीचा कार्यक्रम आम्ही शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे आयोजित करीत आलेलो आहोत या वर्षी सुद्धा आमच्या मावळ्यांनी जीवाची तमा न बाळगता रात्रभर पायदल चालत पायात कुठलीही वस्तू न टाकता रात्रभर पायात चालत येऊन यांनी फक्त एकच विचार समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार लहान मुलापर्यंत पोचवावा यांचा विचार प्रत्यक्ष मनामध्ये रुजवावा या उद्देश समोर ठेवूनच हे दरवर्षी आम्ही हे च प्रयोजन करीत असतो अमोल कांबळे संवाद मराठी लाईव्ह नवी मुंबई श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न